नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण कोणते कामे आहेत जी कुणालाही न सांगता करावीत, ज्यामुळे आपल्याकडे यश चालत येईल आणि जीवनात सुख समृद्धी आपल्याला जरूर लाभेल. मंडळी, मेहनत करणाऱ्यांना यश नक्की मिळते असे म्हटले जाते, पण कधीकधी लोकांना कष्ट करूनही यश मिळत नाही. लाख प्रयत्न करूनही सततच्या मेहनतीनंतर अपयशाला सामोरे जावे लागते. अशावेळी माणूस पूर्णपणे तुटतो. पण काही उपाय केल्याने तुम्हाला कधीच अपयश येणार नाही. तर चला पाहूया कोणते उपाय आहेत ते. कोणतेही काम करण्यापूर्वी गणेशाची पूजा करायला विसरू नका, कारण त्यांच्या उपासनेशिवाय कोणतेही कार्य पूर्ण होत नाही. तुम्ही कोणत्याही विशेष कामासाठी जात असाल तर श्री गणेश मंत्राचा जप अवश्य करा. असे केल्याने कामात यश मिळते. जेव्हाही तुम्ही कामानिमित्त बाहेर जाल तेव्हा गोड खाऊन नक्कीच बाहेर जा. असे करणे शुभ मानले जाते. गोडामध्ये तुम्ही दही, साखर, गूळ आणि मिठाई काहीही खाऊ शकता, ते गोड असले पाहिजे. कोणत्याही कामासाठी घरातून बाहेर पडताना बाहेर पडण्यापूर्वी तुळशीची पाने जरूर खावीत. असे केल्याने कामात यश मिळते. दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करून ओम नमो भगवते श्री वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. रोज सकाळी असे केल्याने यश जरूर मिळते. सकाळी उठल्यावर आपल्या हाताचे दर्शन घ्या, त्यामुळे आपला दिवस चांगला जातो. हातामध्ये लक्ष्मी, सरस्वती आणि गोविंदाचा वास आहे. रोज सकाळी झोपून उठल्यानंतर आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्या कोणत्याच कामात अडथळे येणार नाहीत. रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये तीन लवंगा टाकाव्यात. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामामध्ये विजय प्राप्त होतो. रोज भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे. यामुळे आपले मन प्रसन्न राहते, वाईट बुद्धी निर्माण होत नाही. रोज भगवद्गीतेचे पारायण नक्की करा, बुद्धीला नवी चालना मिळेल. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे अस ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधी घराबाहेर पडू नये. पैसा पैसाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. कोणत्याही मन महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची तीन पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना दुधाने अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावा. शंकराला बेलाचे पान आणि जल अर्पण करावे.
प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि पिंपळाच्या झाडाला सात फेरे घालावेत. या उपायाने देखील आपले कामे पूर्ण होतात. एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावावा व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करावा. दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करावा. असे केल्याने आपल्या कामात येणाऱ्या अडचणी दूर होतील. वरील उपाय श्रद्धा ठेवून केल्यास तुम्हाला प्रत्येक चांगल्या कामात निश्चित यश मिळेल. धन्यवाद.